Diet आणि या सगळ्या गोष्टींचा काही संबंध आहे का?
आता Diet म्हटलं की स्टुडंट्सला एस्पेशली काय वाटतं की हे जे फॅड झालेत, बरेच डाएट्सचे fads आहेत की one meal a day, OMAD diet करा. म्हणजे ऐकण्यात आहेत बघा, किटो डाएट आहे, अटकिन्स डाएट आहे, दिवेकर डाएट, दीक्षित डाएट. पण हे व्यक्तिसापेक्ष डाएट्स आहेत. OMAD मी जसं म्हटलं वन मील अ डे असं एक डाएट आहे की ज्याच्यामध्ये ते एकदाच खातात. का तर त्यांना फॅट लॉस करायचं असतं किंवा कॅलरी डेफिसिट करायची असते. जेवढं खातोय त्याच्यापेक्षा अर्धच खायचं, ज्याच्याने मी छान दिसणार. मग मी समजा डाएटवर जाते तर मी केळं नाही खाणार, मी डाएटवर जाते म्हणून मी वरण भात खाणार नाही, ही खूप चुकीची कल्पना आहे. सगळंच खाल्लं पाहिजे. पंचरंगी किंवा रेनबो जसा असतो, सप्तरंगी थाळी आपली जेवणाची असली पाहिजे. सगळे कलर्स जर आपल्या पोटामध्ये गेले तरच तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे. पण तूप खाणार नाही हे खूप मोठं फॅड आहे. तूपच खायचं नाही. अरे तूप तुमचं ब्रेन कशाने, फॅटनीच बनलेलं आहे. तूप नाही खाल्लं तर तुमची ब्रेनची डेव्हलपमेंट किंवा ब्रेनला फूड कसं मिळणार आहे? पण हेच कळत नाही आणि त्याच्यामुळे सगळे संभ्रम निर्माण होतात.